हतगड परिसरात बिबट्याचा वाढता वावर, नागरिक आणि सरपंच यांची वनविभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी. सुरगाणा तालुक्यातील कनाशी वनपरिक्षेत्र अंतर्गत हतगड परिमंडळ परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याचा वावर वाढला आहे. रात्रीच्या वेळेत हा बिबट्या मानवी वस्तीत आणि गावालगतच्या हॉटेल परिसरात वारंवार दिसून येत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याने आतापर्यंत गावातील अनेक कुत्रे आणि कोंबड्यांचे भक्षण केल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे पाळीव प्राणी तसेच मानवी सुरक्षेबाबत गावकऱ्यांमध्ये तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत हतगडचे सरपंच देवीदास दळवी यांनी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वनविभागाकडे लेखी पत्र देत बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तातडीने पिंजरा लावावा अशी मागणी केली आहे. नागरिकांनीही या संदर्भात वनविभागाने त्वरित कारवाई करून जनतेचा जीवित धोका दूर करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.